नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. औसा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे औसा तालुका उपाध्यक्षपदी समाधान लिंबराज गरड यांची नियुक्ती करण्यात आली. लातूर जिल्हाध्यक्ष तसेच माजी आमदार दिनकर माने यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन औसा तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आले. त्यावेळी तालुका अध्यक्ष आबासाहेब पवार, मासुर्डी गावाचे माजी उपसरपंच विष्णू पाटील, मासुर्डी गावाचे सोसायटी सदस्य हिराचंद गरड, आबा पाटील, किशोर गरड, मनोज गरड, अमर पाटील, संतोष पाटील, दादा गरड, अनिल बर्डे, आप्पा पिपरे, संतोष यादव, तौफिक सय्यद, दादासाहेब घोडके हे उपस्थित होते. वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.